पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंती सप्ताहानिमित्त भारतीय जनता पार्टी आणि भाजपा युवा मोर्चा वणी मंडळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास 15 महिला रक्तदात्यांसह 208 रक्तदात्यांनी रक्तदान करीत पवित्र कर्तव्य बजावलं आहे. डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे रक्ताचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला असून भाजपा, भाजपा युवा मोर्चा वणी मंडळ, संताजी मित्र मंडळ, महावीर ग्रुप, नवकार ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं रामदेवजी मंदिरामध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जनकल्याण रक्तपेढीच्या वतीनं करण्यात आलेल्या रक्तसंकलनामध्ये सकाळपासूनच युवा रक्तदात्यांनी रक्तदान करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शेतीची सुरू असलेली कामं आणि 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसातही वेळ काढून 208 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यामध्ये 15 ते 20 महिलांसह 50 इच्छुक रक्तदाते हिमोग्लोबिन आणि अन्य कारणानं रक्तदान करू शकलं नसल्यानं त्यांची इच्छा पूर्ण राहिली. रक्तदात्यांना नाश्ता, चहापानाची आयोजकांच्या वतीनं व्यवस्था करण्यात आली होती. शिबिर यशस्वीतेसाठी जनकल्याण रक्तपेढी, भाजपा वणी मंडळ, संताजी युवक मित्र मंडळ, एकलव्य फ्रेंड सर्कल, महावीर ग्रुप आणि नवकार ग्रुप आदी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले होते. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, Nashik, NTV news Marathi.